नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे रमा एकादशीचा. आज रमा एकादशी आणि वसुबारस म्हणजे संध्याकाळनंतर वसुबारस सुरू होणार आहे. सो दोन्ही सण एकाच दिवशी आणि दिवाळीची सुरुवात आहे. सो लगबग तर चालूच असणार आहे. सकाळ सकाळी इथे आंघोळ करून पहा मी किचनमध्ये आलेली आहे आणि जी रात्री घासून ठेवलेली भांडी होती ती आधी फळीला लावून घेतली आणि जी लागतायत ती अशी किचन वाट्यावर ठेवली. आईनी दूध आणलं होतं गावाकडे, मस्त असं ताजं ताजं दूध मिळतं. सो ते दूध तापायला ठेवलं आणि दुसरीकडे लगेचच चहा ठेवते. सो चहा ठेवते मी तोपर्यंत आई पूजा करत होत्या. आलं, चहा पावडर आणि साखर टाकली, मस्त चहा उकळून दिला. तोपर्यंत आईंची देवपूजासुद्धा झालेली आहे आणि त्या मला हळदी कुंकू लावण्यासाठी किचनमध्ये आल्या. सो त्याही मी इथे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाल्या, कारण त्यांना काही माहितीच नव्हतं मी इथे कॅमेरा सेट करून ठेवलेला आहे. हळदी कुंकू लावून गेल्या त्या आणि मग नंतर मी इथे पाहत चहा मस्त असा उकळलेला आहे, त्याच्यामध्ये आता दूध टाकते. आणि तुम्हाला खरं सांगू का, गावाकडं आले ना की मुलं माझं ऐकतच नाहीत, चहा प्यायला हट्टच धरतात. मग मी काय करते, त्यांना चहा पण देते आणि दूध पण देते. म्हणजे हे पहा, अर्ध कुलपात्र दूध आहे आणि त्याच्यामध्ये असा मी चहा ॲड करते, जेणेकरून त्यांना चहाचीही टेस्ट यावी आणि त्यांची इच्छाही पूर्ण होईल. सो चला मी चहा एन्जॉय करते इथे, तुम्हीही नक्की चहा घ्या. आणि सकाळची अशीच कामं माझी चालूच असतात. सो इथे मी सगळ्यांना चहा दिला, आईन तात्यांना, पोरा मुलांना सगळ्यांना चहा दिला. तुळशीजवळ आले होते दोन मिनटं, काही कामानिमित्त बाहेर गेले होते. सो खूप छान वाटलं. आज भेंडीची भाजी आणि चपाती बनवणार आहे. मस्त अशी कोवळी ताजी ताजी भेंडी होती, खूप छान क वाटतं अशी की ताजी भेंडी कट करतानासुद्धा, आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. सो इथे भेंडी चिरून झाली, लसूणही सोलून घेतला आणि आता चपात्या करून घेते. आमच्या गावाकडे चपात्या अशा छोट्या छोट्या करत नाहीत, मोठ्या मोठ्या, म्हणजे गावाकडेच नाही पण आता भरपूर माणसं घरात जेवायला असली की छोट्या छोट्या चपात्या करणं म्हणजे खेळणं खेळल्यासारखं वाटतं. सो मी इथे आल्यानंतर खूप मोठ्या मोठ्या, म्हणजे जेवढं माझं पोलपाट असतं तेवढ्या माझ्या चपात्याही असतात. सो एवढ्या मोठ्या साईजच्या मी चपात्या बनवते, जेणेकरून माझं कामही पटकन आटोपतं. चपाती झाली की लगेचच मी भाजीही टाकून घेतली आणि माझं इथे घरात किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत मुले बाहेर शांततेत खेळत होती त्यांची खेळणी काढून. सो मला त्यांचंही काही फारसं टेन्शन नव्हतं. मस्त असे त्यांनी बॉटल्स ठेवल्या होत्या आणि त्याला बॉलने मारत होते, त्यांचा छान गेम चालला होता. आणि सगळं आवरून मी घरातलं लगेचच निघाले गणपतीच्या दर्शनाला. सो मी, अगस्त्य आणि ते आम्ही तिघंच निघालो आणि दर्शन झालं छानसं. येताना मी हे छान तोरण आणलं आणि आईंसाठी केळी आणली, उपवास होता म्हणून. आणि घरी आली त्यावेळेस आईंनी मस्त असं चिवड्याची तयारी करायला सुरुवात केली होती. सो इथे मी शेंगदाणे तेलामध्ये फ्राय करून घेते.
चिवडा बनवायचा म्हणजे फक्त शेंगदाणे तळून चालणार नाही. शेंगदाणे, खोबरं, डाळ, भाजकी डाळ, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, बरंच काही असतं जे तळून घ्यायचं होतं. आणि हे सगळं तळून घ्यायचं काम मी करत होते आणि आई सगळं खाली बसून मिक्स करत होत्या. सो अशा प्रकारे आम्ही दोघींनी मिळून छानसा चिवडा तयार केला. म्हणजे मी फक्त थोडं थोडं फ्राय करून दिलं, बाकी मीठ, मसाला आणि बरंच काही जे काय होतं ते सगळं आईंनी मॅनेज केलं. सो चिवडा आईंनीच बनवला. चिवडा आणि शेवचे लाडू आईंकडे होते, बाकीचं फराळ मी करणार होते. आणि हो, आईंनी अनारसेसुद्धा बनवले. सो सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कारण गावाकडे भरपूर दिवस राहिलो आणि तिकडे धावपळ चालू होती दिवाळीची, त्याच्यामुळे शूटिंग केली होती, सगळं काही शूट करून ठेवलं होतं, पण एडिट करून अपलोड करता येत नव्हतं. लाईटीचाही प्रॉब्लेम होता. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, पुण्याला आल्यानंतरसुद्धा बऱ्याच दिवस मला शूटिंग करता नाही आली, काहीच करता नाही आलं, कारण मुलं आजारी होते आणि मीही खूप दमले होते. सो त्यामुळे अजून थोडासा गॅप पडला. पण आता काही नाही, आता इथून पुढचे व्हिडिओज रेग्युलर येतील आणि ते तुम्ही पाहता. फायनली इथे आमचा चिवडा बनवून झाला आणि मग मी मुलांना खाण्यासाठी दिला. पाहूया कशी टेस्ट झाली आहे.
अगस्त्य, कसं झालंय चिवडा?
कसं झाला?
मी अजून पण पुन्हा शिवला खाल्ला नाही दिसतो हम्म.
खा की मग. खाऊन सांगा कसं
छान आहे.
कसं झालंय आरुषी?
छान.
मुलांना चिवडा खूपच आवडला. पाटीभर चिवडाही तयार झाला आणि तेवढ्यात पाणी आलं. आईंनी मोठी टाकी स्वच्छ करून घेतली आणि ते पाईप लावायला अगस्त्य मदत करत होता. तिथे एका पाईपाला थोडीशी चीर पडली होती आणि त्याच्यातून कारंजासारखं पाणी येत होतं. ते अगस्त्याला पाहून खूप मजा वाटत होती. त्याने तिथे खेळायला सुरुवात केली आणि मी पण थोडंसं खेळून दिलं, कारण लहानपणातले हेच दिवस का असे एन्जॉय करण्यासारखे असतात. त्याला एन्जॉय करताना पाहून मलाही खूप मस्त वाटत होतं, पण सर्दी होईन या भीतीने मी त्याला घरात घेतलं. आणि आज ल गणपतीच्या दर्शनाला गेले होते त्यावेळेस मी मस्त असं तोरण आणलं होतं. सो म्हटलं आधी तोरण लावून घ्यावं आणि त्याआधी मी ना मस्त असं स्वच्छ करून घेते दरवाजा झाडून वगैरे व्यवस्थित, नाही का. आता तोरण लावायचे म्हटल्यावरती स्वच्छता तर झालीच पाहिजे म्हणूनसाठी. आणि त्यानंतर मी कोणतं तोरण आणलं आहे हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे पहा, हे तोरण घेतलं मी. दोन तोरण मी तुम्हाला दाखवले होते, त्यातलं मला हे तोरण खूपच जास्त आवडलं आणि खूप जास्त छानही दिसते ते दरवाजाला लावल्यावरती. सो खूप प्रयत्न केला लावायचा, पण मध्ये एक खिळा ठोकावा लागणार होता. सो त्यामुळे मी बऱ्याच प्रयत्नानंतर ते तोरण तसंच ठेवून दिलं. आणि मग मी आता रांगोळी काढायची म्हटल्यावरती नुसती रांगोळी बाहेर घेऊन जाणं आणि मस्तपैकी रांगोळी काढणं असं नसतं ना. आपण जे कलर आणले ते सगळे आपल्याला डब्यामध्ये सेपरेट सेपरेट काढून ठेवले म्हणजे मदत होते. अगस्त्याने तो दिवा बनवला होता.
आणि इथे आई लाडवाची प्रोसेस सुरू केली होती आणि ताई चुरायला बसल्या होत्या शेव. सो इथे शेव चुरून होती तोपर्यंत मी म्हटलं मी रांगोळी काढून घेते. आणि ते मी सगळ्या रांगोळीतले कलर्स जे होते ना वेगवेगळ्या प्रकारचे ते सगळे डब्यांमध्ये फिल केले आणि रांगोळीसाठी सुरुवात करायची होती. बर्फी माझ्याजवळच लुडबुड करत होती ना अगस्त्य कॅमेरा पहा किती हलवतोय, त्यामुळे तुमच्यासोबत प्रत्येकच गोष्ट नीट शेअर होत नाही आहे. ठीक आहे, असो, लहान आहे अजून तो, त्याला क कळता कळता कळेलच. आणि बाकी मस्त असं सगळं सेपरेट करून झाले कलर की आम्ही दोघीही रांगोळी काढायला सुरुवात केली. मी दरवाजाच्या समोर रांगोळी काढली आणि बर्फीनी तुळशीच्या समोर, कारण तिलाही रांगोळी काढायला खूप आवडते. सो तिनेही खूप छान रांगोळी काढली, तुम्हाला दाखवतेच at the end of the video. तर असा होता आजचा माझा हा सुंदर असा दिवस. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असताना आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि ही आहे माझी सुंदर अशी रांगोळी, कशी वाटते नक्की कळवा. आणि ह्या रांगोळीसोबतच मी तुम्हाला माझी बर्फीचीही रांगोळी दाखवते. तिनेही खूप छान रांगोळी काढायचा प्रयत्न केला आहे. ही पहा, ही आहे तिची रांगोळी, तिनेही हाताने काढली आहे. सांगा बरं दोघींपैकी कुणाची रांगोळी छान दिसते? कमेंट करा. Bye bye.